प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ता गोखले हिनं अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मालिकेत मुक्ताची भूमिका लोकप्रिय अभिनेत्री tejashri pradhan साकारतेय हे आपण जाणतोच. तेजश्रीनं लेक लाडकीसारख्या अनेक मालिकांमधून काम केलं आहे. पण honar soon me ya gharchi या मालिकेतून जान्हवीच्या रूपातून ती लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली. त्यानंतर छोट्या गॅपनंतर ती पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीसाठी आली. ag bai sasu bai मधून तिनं प्रेक्षकांची मनं पुन्हा जिंकली. त्याआधी तिनं अनेक चित्रपटांमधून आणि मालिकांमधून काम केलं होतं. तेजश्रीनं honar soon me ya gharchi मालिकेतील श्री म्हणजे sashank ketkar सोबत लग्न केलं होतं हे आपण जाणतोच. वर्षभराच्या आतच ही जोडी वेगळी झाली. श्री आणि जान्हवी हे प्रेक्षकांची आवडती जोडी होती. त्यामुळेच या दोघांच्या लग्नानंतर चाहते प्रचंड खुश झाले होते. पण वर्षभराच्या आतच हे लग्न मोडल्यानंतर चाहत्यांच्या भुवया उंचावल्या. त्यांच्या घटस्फोटाबद्दल दोघांनी कुठेही वाच्यता केली नाही किंवा कुठल्याही मुलाखतीत त्या या विषयावर जास्त खुलून बोलले देखील नाहीत. मात्र ज्यावेळी sashank ketkarनं घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला होता त्यावेळच्या एका रिपोर्टनुसार त्यानं या अर्जामध्ये नमूद केलं होतं की तेजश्री ही मला आणि माझ्या घरच्यांना कमी लेखते आणि वारंवार आमचा अपमान करते. तिच्याकडून झालेल्या मानसिक त्रासामुळेच हा अर्ज केला असल्याचं त्यानं म्हटलं होतं. यावर तेजश्रीनं कधीही उत्तर दिलं नाही. घटस्फोटानंतर तेजश्री डिप्रेशनमध्ये गेली होती. बराच काळ ती डिप्रेशनमध्ये होती. त्यानंतर मित्रमैत्रिणी आणि कुटुंबाच्या पाठिंब्यानंतर यातून ती सावरली. त्यानंतर ag bai sasu bai मधून तिनं जोरदार कमबॅक केलं. यावेळी तिचं नाव तिचा को-स्टार आशुतोष पत्कीसोबत जोडलं जाऊ लागलं. त्याच्यासोबतचे अनेक फोटो सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर यांच्यात काहीतरी शिजतंय अशा चर्चांना सोशल मीडियावर उधाण आलं. सध्या हे दोघेही स्टार प्रवाहाच्या वेगवेगळ्या मालिकांमध्ये काम करतायत. हे दोघं खरंच नात्यात आहेत का की नाही याबद्दल चाहत्यांना शंकाच आहे. पण सध्या तरी घटस्फोटानंतरच्या मानसिक धक्क्यामुळे सावरलेली तेजश्री वयाच्या 36व्या वर्षी देखील सिंगलच आहे आणि योग्य साथीदार मिळेपर्यंत लग्न न करण्याचा तिचा निर्णय आहे. तर मग तुम्हाला tejashri pradhanची कोणती मालिका आवडते? तुम्हाला श्री आणि जान्हवीची जोडी आवडते की सोहम आणि शुभ्राची, की प्रेमाची गोष्ट मधल्या मुक्ता आणि सागरची, हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.